उदय लाल जी आजना जिस पे है विश्वास घना। उदय लाल जी आजना जिस पे है विश्वास घना।
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा।
फिर से होगा, उदय होगा।
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस तथा सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीमध्ये नाव गणले जाते ते म्हणजे इंद्रजित जाधव यांचे. अवघ्या लहान वयातच संघर्षातून त्यांची होणारी प्रगती आणि राजाशेठ धनावडे हे मोठ्या भावाप्रमाणे त्यांच्या मागे नेहमी पाठीशी उभी असणारे बंधू आणि त्यांचा परिवार, अशा लाडक्या नेतृत्वाचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या चाहत्यांसाठी एक नवी पर्वणीच. या लाडक्या नेतृत्वाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फल उत्पादन मिठागर मंत्री भरत शेठ गोगावले यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांचे फटाक्याच्या जोरदार आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. तसेच त्यांचे महिलांनी औक्षण देखील केले. तसेच त्यांच्या हस्ते इंद्रजित जाधव यांच्या उद्योग व्यवसाय असणाऱ्या कार्यालयाचे उद्घाटन लालफीत कापून करण्यात आले. तसेच त्यांच्या हस्ते इंद्रजित जाधव यांच्या वाढदिवसाचा केक कापत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
इंद्रजीतचा आजचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आज खरं म्हणजे भाऊबीज आहे. पहिल्या सगळ्या लाडक्या भगिनींना आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि इंद्रजीतलाही शुभेच्छा देतो माझ्या रायगड जिल्ह्याच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने. अं, म्हणजे कार्यकर्ता काम करत असताना त्याला प्रोत्साहन देणं, त्याला ताकद देणं, त्या पाठीमागं उभं राहणं हे आदरणीय बाळासाहेबांच्या पासून आमची ऊर्जा तयार झाली. मग आनंद दिघे साहेब आणि आता आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. आणि म्हणून आज आम्ही रायगडवरनं भाऊबीज असतानाही का आलो, कारण एक हाडाचा कार्यकर्ता आणि सगळ्यांना तुम्हाला बरोबर घेऊन जाणारा आणि म्हणून खास करून त्याला फक्त आणि फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने, माझ्या जिल्ह्याच्या वतीने इंद्रजीतला लाख लाख शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रयत्न चालू आहेत. आमचे तिन्ही नेते, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांचं असं म्हणणं आहे, जसं देशामध्ये आपण युतीमध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आहोत, तसं स्थानिक स्वराज्यामध्ये पण व्हावं. परंतु काही अपवाद आहेत, काही ठिकाणी होतील, काही ठिकाणी होणार नाही, परंतु युती ही महाराष्ट्र आणि देशामध्ये ही अबाधित राहणार आहे. फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून काही ठिकाणी काही कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्याच पक्षाचे, एकाच कुठल्या नाही आहे, प्रत्येकाला अपेक्षा असते, इच्छा असते आणि तीच ही वेळ असते. ज्यावेळेला आम्हाला रक्ताचं पाणी करून निवडून देत असतात त्यावेळेला त्यांना निवडून देण्यासाठी आम्हाला ते करावं लागणार आहे. म्हणून आम्ही शक्यतो महायुती करायचा प्रयत्न चालू आहे. जर एका ठिकाणी झाली तर ठीक आहे, एका ठिकाणी नाही झाली तरी ठीक आहे, परंतु सत्ता ही युतीची यावी एवढीच आमची शुभकामना राहते.
त्याचप्रमाणे त्यांच्या वाढदिवसाचा केक हा ऐरोली नाक्यावरील विविध चौकात देखील कापण्यात आला. त्यावेळी महिलांनी त्यांचे औक्षण करून स्वागत केले. तसेच यावेळी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांनी देखील भेट देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच समाजसेवक गणेश भाऊ शेळके, दिनेश सूर्यवंशी, राजा शेठ धनावडे, संतोष भाऊ भगत, योगेश सूर्यवंशी, राहुल मित्र मंडळ गोविंदा पथक, विशाल शर्मा, श- विशाल शर्मा, सलीम शेख यांच्यासह राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी भेट देत केक कापले आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
भर चौकात आता होऊ देते भावाचा बर्थडे सेलिब्रेट. ए पोर ही जमली बर्थडेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. ए पोर ही जमली बर्थडेला, बाईच्या ये वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. किंग माणूस हाय रॉयल, भावाचा बर्थडे जसा काही फेस्टिवल आहे. पुढे तो एक पाऊले, जमली बर्थडेला लोक पॉवर फुल. सारे घेती होत्याची सारे घेती हो त्याची भेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
भावाचा बर्थडे सेलिब्रेट, भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
त्याचा पाठी राखा खंबीर, गोलिवली गावाचा सचिन गायकर. अरे यांची जोडी हा एक नंबर, म्हणून होतो या नावाचा जय जयकार. झाला राडा तिथे परफेक्ट. अरे सव्वीस जुलैला राडा परफेक्ट. अरे बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट. भर चौकात आता होऊ दे थेट भावाचा बर्थडे सेलिब्रेट.